आज मोहोळ तालुक्यात खरं तर भारतीय जनता पार्टीचं सुवर्ण दिवस आहेत असं म्हणायला हरकत नाही, कारण मोहोळ तालुक्याचे माजी आमदार राजनजी पाटील साहेब, माजी आमदार यशवंत माने, लोकनेते कारखान्याचे चेअरमन बाळराजे पाटील साहेब आणि अजिंक्यराणा पाटील साहेब आहेत, त्यांच्या समवेत असणारे तालुक्यातील त्यांचे सर्व कार्यकर्ते, तसेच विशेष म्हणजे भारतीय जनता पार्टीचेच परंतु शिंदे सेनेत असणारे आमचे नागनाथ भाऊ क्षीरसागर, सोमेशाबा क्षीरसागर अशा तालुक्यातील हे झालेले जे प्रवेश आहेत याच्यात नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या स्वागत आणि शुभेच्छा नक्कीच आम्ही त्यांना देतो.
काय वाटतंय, तुम्ही पहिल्यापासून पदाधिकारी आहात, त्याबद्दल काय वाटतंय?
हो,
आता मालक आलेत, तुमच्या भावना कशा आहेत?
हो, नाही, काल आम्ही कामानिमित्त मी सुशीलभाई क्षीरसागर, आमचे माजी जिल्हा शंकरराव वाघमारे साहेब मुंबईमध्ये होतो. काल जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांनी आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण साहेब, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट घातली आणि आम्हाला आश्वासित केलं की नवीन आल्यानंतर जुन्या नव्याचा मेळ करून सर्वांना न्याय देण्यात येईल असे देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि रवींद्र चव्हाण साहेब.
काय वाटतं, सर्वांना न्याय मिळेल का?
हो, शंभर टक्के. ही भारतीय जनता पार्टी आहे, जेवढा पक्ष मोठा आहे तेवढंच मनी मोठा आहे आणि नेतृत्व हे राज्याचं देशाचा विचार करणारं आमचं नेतृत्व आहे.
बर बर
आज जगात एक नंबरचा मोठा पक्ष आहे, त्यामुळे संख्या वाढल्यानं मन नक्की छोटं होणार नाही, सर्व एकत्र बसेल एवढा मोठा पक्ष आहे.
हा बर आणि स्थानिक राजकारणात काय वाटतंय, बदल घडेल?
स्थानिक राजकारणामध्ये विकासाचं पाहिजे. राजकारण हे सत्ता आज केंद्रात राज्यात भारतीय जनता पार्टीचे आहे, विकास करणारा पक्ष आहे. आपण जर वोट भारतीय जनता पार्टी टाकलं तरच विकास होऊ शकेल.
बर
मी विरोधात तुमच्या निवडून आलो तर निधी विकास कसा आणणार? त्यामुळे भारतीय जनता पार्टी ही एक केंद्रस्थानी राज्यात आणि देशात आहे.
हा
वोटर हे भारतीय जनता पार्टीच्या त्याच मागे आहे.
हा भाजपचे पदाधिकारी खरंच स- स- समाधानी आहेत का?
शंभर टक्के समाधानी, शंभर टक्के समाधानी आहेत भारतीय जनता पार्टी. आणि परत एकदा सांगतो, देशात जगात एक नंबर पक्ष आहे, महाराष्ट्रात तर आहेच, महारा भारतात देखील आहे आणि सोलापूर जिल्ह्यात मोहोळ तालुक्यात देखील एक नंबर होणार आहे.
आव्हान काय करता शेवटी?
नाही नाही आव्हान मी परत एकदा सांगतोय, मोहोळ तालुक्याच्या विकासाचं राजकारण करायचं असेल तर भारतीय जनता पार्टी ही भक्कम झाली पाहिजे. नेते आत आलेत, सर्वांचा प्रवेश झालेला आहे, हे वरिष्ठांची चर्चा करून झालेलं आहे. शेवटी भारतीय जनता पार्टी हे कधी वर्ष दोन वर्षाचा विचार करत नाही. भारतीय जनता पार्टी विकासाचं नेतृत्व वीस वर्षाचा विचार करत आहे. आम्हाला काय घडवायचं हे पार्टीने ठरवलेलं आहे, त्यामुळे आलेल्याचं नक्की स्वागत आहे आणि मी एकत्र काम करतो. कोणाच्याही देखील मनात कुंतू परंतु नाहीये. आज सर्व जुने नवे प्रवेशाला आलेले आहेत. आम्ही असंच एक दीपावली फराळाचा कार्यक्रम ठेवू आणि सर्वांना गोडधोड देऊ.